नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जेव्हा घरात भाजी नसेल तेव्हा ही आमटी एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आमटी बनवण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, तीन लहान चमचे डाळवं, लसूण, दोन मिरच्या व कोथिंबीर हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला हा टोमॅटो बारीकसर असा कापून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरला याची छान अशी पेस्ट बनेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचा आहे. मी दुसरा देखील टोमॅटो अशाच प्रकारचा कापून घेणार आहे. इथे आपला टोमॅटो कापून झालेला आहे. तसेच इथे आपल्याला मिरची देखील कापून घ्यायची आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान अशी बारीकसर पेस्ट करून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं मी यामध्ये हिरवी मिरची, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट तसंच डाळवं देखील टाकून छान असं मिक्सरमध्ये बारीकसर वाटून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर मग आता फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी इथं गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खुडून घेतलेल्या साधारण दोन तीन लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. पेस्ट टाकल्यानंतर हे आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. धना पावडर टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तसंच एक चमचा हळद देखील टाकून घेतलेली आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता हा मसाला किंवा ग्रेव्ही आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान अशी परतून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आमटी जास्त घट्ट किंवा पातळ जशी पाहिजे तशी तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आता आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने छान असे हलवून घ्यायची आहे, कारण या पेस्टचे थोडेसे गोळे होतात, त्यामुळे आपल्याला इथे सुरुवातीला थोडंसं कमी पाणी टाकून ही पेस्ट चमच्याने हलवून घ्यायची आहे.
आता मी यामध्ये परत गरम पाणी घालून घेतलेलं आहे. इथे मला साधारण अर्धा तांब्याची आमटी बनवायची होती, त्यामुळे मी अर्धा तांब्या पाणी घालून घेणार आहे. आता आपल्याला यामध्ये वरतून फ्रेश अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे व आपल्या आमटीला छान अशी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी आमटी अशा प्रकारची छान अशी दाटसर झालेली आहे. इथं आपली खाण्यासाठी गरमागरम टोमॅटो व डाळव्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट करून मला नक्की सांगा. इथे मी परत चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे, कारण आपण सुरुवातीला थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता आपल्याला आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. इथं आपली आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जेव्हा घरात भाजीला काही नसेल तर काय करायचा प्रश्न असतो. ही आपल्या अगदी घरगुती सामानातनं बनवलेली टोमॅटो व डाळव्याची आमटी ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल व अतिशय चविष्ट अशी लागते. आमटीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. आता आपण आमटी खाण्यासाठी काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली आमटी छान अशी दाटसर झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वात महत्त्वाचं, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.